व्हायरल व्हिडिओ, शेतकरी राजाने केले भन्नाट जुगाड. हे जुगाड पाहून नेटकरीही चक्रावले. त्या या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, त्यातीलच कधी जुगाडाचे व्हिडिओ विचार करायला लावणारे असतात तर कधी थक्क करायला लावणारे व्हिडिओ आपण पाहू शकतो. पण शेतकऱ्याने असेच एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेली आहे आणि ही वस्तू तरी काय आहे आपण पाहणार आहोत. तर ह्या फ्रीज नादुरुस्तीसाठी गेलेला असतो, हा टाकून दिलेला असतो, पण त्यातूनच ह्या शेतकऱ्याने असे जुगाड केले की आपल्या मोटरचे स्टार्टर, फ्यूज आणि एम सी सी बी यातमध्ये बसवलेले आहेत. कितीही कोणी काय केले तरी यात वारा पाऊस लागणार नाही. हे भन्नाट जुगाड पाहून नेटकरीही चक्रावले आहेत. ह्या व्हिडिओबद्दल आपणासही काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.